हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडी आणि साडीवरील स्त्रियांचे प्रेम कधीच कमी होऊ शकत नाही. या साड्यांमध्ये विविध प्रकार आणि डिझाईन्स आहेत. एवढेच नाही तर प्रत्येक साडीची काही ना काही खासियत आहे. फॅशन ट्रेंडनुसार बाजारात नवनवीन साड्या येत असतात, तर काही साड्या वर्षानुवर्ष एव्हरग्रीन असतात. एव्हरग्रीन साडीचा एक सुंदर प्रकार म्हणजे लिनन साड्या. सध्या लिनन साड्यांमध्येही नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न आले आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लिनन साडीचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा ब्युटिफुल अजरक प्रिंटेड लिनन साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर मिरर वर्क असून साडीचा बॉर्डर नाजूक जरी वेविंगचा आहे. या साड्या अतिशय सॉफ्ट असतात आणि वापरानंतर तर या साड्या आणखीनच सॉफ्ट होतात. रॉयल, रिच आणि हाय क्लास लुकसाठी अशा साड्या तुम्ही नक्कीच निवडू शकता. लिनन साड्या या महाग असतात, पण आता अशा प्रिंटेड लिनन स्क्रब साड्या मार्केटमध्ये न्यू लॉन्च होत आहेत, ज्यामुळे सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरात मिळतात. डेली यूजसाठी, ऑफिस यूजसाठी, कॅज्युअल आउटिंगसाठी या साड्या बेस्ट आहेत. सण समारंभातही लिनन साड्या तुम्ही नेसू शकता. पॉलिश लुक आणि कम्फर्टसोबत या साड्या स्टायलिश दिसतात. तरुण मुलींपासून जास्त वयाच्या स्त्रिया प्रत्येकीवरच या साड्या खुलून दिसतात. या साड्या सुती असल्यामुळे स्किन फ्रेंडली असतात, हलक्या फुलक्या असतात. जास्त वयांच्या स्त्रियांवर तर या साड्या खूपच रिच, रॉयल आणि हाय क्लास दिसतात. जर तुम्हाला न्यू फॅशनमध्ये असलेली फॅन्सी लिनन साडी घ्यायची असेल तर तुम्ही या लिनन साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या साडीची किंमत एक हजार पन्नास ते अकराशे पन्नासच्या दरम्यान आहे. या साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स आहेत. या साडीच्या पदराला गोंडेही दिलेले असल्याने या साड्या आणखीनच स्मार्ट, सुंदर दिसतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.